कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे दिलेली जाहिरात सविस्तर पाहूया परमहंस रामकृष्ण मौनी बाबा शिक्षण संस्था चिकली डबल फोर थ्री टू झिरो वन डिस्ट्रिक्ट बुलढाणा वॉन्टेड अप्लिकेशन्स आर इन्व्हायटेड फ्रॉम एलिजिबल कॅन्डिडेट्स फॉर फॉलोईंग टीचिंग अँड नॉन टीचिंग पोस्ट वन एमई एम एमटेक टीचिंग पोस्ट कंप्युटर सायन्स अँड इंजिनियर फोर पोस्ट टू एम ऑब्लिक एम टेक इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी फोर पोस्ट नॉन टीचिंग पोस्ट वन आय टी आय कोपा फोर पोस्ट टू टी आय इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन टू पोस्ट थ्री आय टी आय ऑब्लिक सिटी आय वेल्डर वन पोस्ट फोर आय टी आय ऑब्लिक सिटी आय कारपेंटर वन पोस्ट इन्फॉर्मेशन सॅलरी ॲज पर नॉर्म्स अट्रॅक्टिव्ह सॅलरी विल गिव टू डिझर्विंग कॅनडीडेट इंटरेस्टेड कैंडिडेट शूड अप्लाय विथ रिज्यूम अँड टेस्टिमोनियल्स थ्रू ईमेल हा ईमेल आय डी दिला आहे विदिन एट डेज फ्रॉम पब्लिकेशन ऑफ द ॲडव्हर्टाईजमेंट चेअरमॅन तर ही होती सविस्तर जाहिरात ही जाहिरात दिनांक सात मे दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद